शिवस्मारक समिती दौंड यांच्या वतीने मधुताराचा सन्मान. मधुतारा 2 दिवसाच्या श्रीगोंदा दौऱ्यावर असताना दौंड तालुका दौंड येथील शिवस्मारक समिती यांच्या सर्व पक्षीय मान्यवरांनी मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांचे त्यांच्या राज्यभरात चालत असलेल्या सेवेबद्दल फेटा बांधून त्यांचे स्वागत सत्कार केले. यावेळेस मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख त्यांचेही अभिनंदन करण्यात आले. गेल्या काही दिवसापासून मधुताराच्या संपर्कात आलेले शिवस्मारक समिती दौंड यांचे सागीव दौंड अपंग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, प्रहार संघटनेचे माननीय पुणे जिल्हा उपाध्यक्ष, दौंड तालुक्यातील सर्वांच्या परिचयाचे नाव असलेले गोरगरिबांचे कैवारी, दिव्यांगांचे आधार आदरणीय श्री रामेश्वर मंत्री साहेब यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. याप्रसंगी मधुताराचे कार्य पाहून आपण भारावून गेलो आहोत व लवकरच दौंड तालुक्यातील मधुतारा यांच्या भव्य कार्यक्रम आपण घेऊन आरोग्य आणि दिव्यांगांसाठी मधुतारा सदैव उपलब्ध तालुक्यातील असेल, श्री मंत्री यांनी जाहीर केले. यावेळी मधुतारा प्रमुख यांनी मधुताराच्या राज्यभर चालत असलेल्या कार्याची माहिती दिली व मधुतारा नेहमीच आपल्यासोबत कायम असेल असे सांगितले. यावेळी समितीच्या अनेक मान्यवरांनी मधुताराच्या कार्याचे कौतुक करत शिवस्मारक समिती ही आजपासून मधुतारासोबत जोडलेली असून नेहमीच समाजहिताचे उपक्रम मधुतारासोबत राबवले असे पदाधिकारी यांनी मनोगत व्यक्त केले. मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे यांनी यावेळी सर्वांचे आभार व्यक्त केले.
ईश्वरांनी दिलेले आहेत, म्हणून आपण स्वतः जाऊन त्यांच्यापर्यंत सेवा द्यायची, हे मधुतारा फाउंडेशनचं काम आहे की प्रत्येकापर्यंत. सरकार कसं म्हणतं की शासन आपल्या दारी, मधुतारा म्हणतं मधुतारा प्रत्येक दिव्यांगांच्या दारी. म्हणून हे मधुतारा फाउंडेशन जे आहे ते सदैव आरोग्याच्या बाबतीमध्ये सदैव सोबत राहील, दिव्यांगाच्या बाबतीमध्ये तुमच्या सोबत राहील. कुणी निराधार असेल, कुणी अनाथ असेल, कुणी शिक्षणासाठी वंचित असेल, पहिली ते दहावीपर्यंत मोफत शिक्षण आपल्याकडं हे आहे, मोफत आहे. जे आई वडील आपल्या मुलाबाळांना शिक्षण देऊ शकत नाही, अशा लोकांना सुद्धा आपण शिक्षण मोफत देतो आणि अशा लोकांना सुद्धा IT sector, software, bank ऑफिसचे शिक्षण तुम्हाला त्याच्यासाठी पण आपण जॉब प्रोव्हाइड करतो. म्हणजे प्रत्येकाला आरोग्य हे मिळालं पाहिजे, प्रत्येकाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि प्रत्येकाला सक्षम हा झाला पाहिजे या भारत देशामध्ये, कारण की हा देश आपला आहे आणि आपण या सर्व देशाचे बांधव आहोत आणि आपण एकमेकांसोबत राहून आज जरी विविध पक्षामध्ये, जरी विविध संघटनेमध्ये जरी असलो तरी आपण विचारांनी एक आहोत. यासाठी आज सर्व विचारांनी एकत्र येऊन माझा जो सन्मान केला आहे याच्यासाठी मी तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो की मधुतारा फाउंडेशनला तुम्ही कारण एवढा मान दिला, सन्मान दिला, त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.